आपण सध्या उभं आहोत नाशिकच्या बॉईज टाऊन स्कूल परिसरात. हा उच्चभ्रू एरिया समजला जातो आणि ही तीच इमारत आहे जिथं manikrao kokate यांनी 4 सदनिका वेगळे किंवा बनावट दस्ताऐवज दाखल करून मिळवल्या होत्या. त्यावेळेस खासदार आणि आमदार यांच्या कोट्यातून सदनिका दिल्या जायचा. जे कोणी बिल्डर आहे त्यांचा 10% कोटा हा सरकारी कोटा असायचा आणि सरकारी कोट्यानुसार ह्या सदनिका अलॉट केल्या जायचा. पण ह्या जो कोटा होता हा आर्थिक दुर्बल घटक, पत्रकार किंवा इतर मागास यांच्यासाठी दिलं जातं. मात्र त्यावेळेस manikrao kokate यांनी बनावट दस्तावेज दाखल करून त्यांचे भाऊ सुनील कोकाटे, ते स्वतः, त्यांचे अजून एक भाऊ आणि एक मामे भाऊ अशा 4 जणांचे डॉक्युमेंट दाखल केले होते. आणि तत्कालीन जे राज्यमंत्री होते तुकाराम दिघोळे यांच्या शिफारशीवर हे 4 सदनिका manikrao kokate यांना भेटल्या होत्या. नंतर manikrao kokate यांनी ह्या ज्या सदनिका होत्या, ज्या इतर 2 सदनिका होत्या त्या स्वतःच्या नावावर करून घेतल्या. आणि आपण बघू शकतो इथे की त्यांनी इथं जे काम केलेलं आहे हे बेकायदेशीर आहे असं म्हणणं याचिकाकर्त्यांचं पडलेलं आहे. आणि तसा निकालही न्यायालयाने दिला आहे की हे अतिक्रमित आहे. आता त्यामुळे जे एकंदर ही जी तक्रार झाली होती ही 4 आरोपींविरोधात होती. त्यापैकी 2 जे आहे त्यांची प्रॉपर्टी manikrao kokate यांनी त्यांच्या नावावर दाखल करून घेतल्यामुळे त्यांना कोर्टाने अजून तरी त्यांना शिक्षा दिलेली नाही आहे. मात्र ही घटना आहे 95ची. 95ला manikrao kokate हे दिघोळेंपासून दुरावलेले होते. त्याच्या आधी manikrao kokate हे तुकाराम दिघोळेंचे कट्टर समर्थक होते. मात्र नंतरून त्यांच्यात काय म्हणता येईल दुरावा निर्माण झाला आणि दुरावा निर्माण झाल्यानंतर मग दिघोळेंनी ही तक्रार लावली. 95ला ही चौकशी सुरू झाली होती. 97ला तत्कालीन उपजिल्हाधिकारी यांच्या आदेशाने हा गुन्हा दाखल झाला होता आणि ही केस तब्बल 28 ते 29 वर्ष चाललेली आहे आणि आज त्याचा निकाल आला आहे. 2 वर्षाची सजा आणि 50,000 रुपयांचा दंड हा ठोठावण्यात आला आहे. manikrao कोकाटेंनी तात्काळ जामिनासाठी अर्ज केला आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही वरच्या कोर्टात अपील, हायकोर्टात अपील करणार आहोत. आणि manikrao कोकाटेंचं म्हणणं आहे की हा सर्व प्रकार हा फक्त राजकीय द्वेषापोटी होता. मात्र तत्कालीन जे आमदार मंत्री होते, आमदार होते तुकाराम दिघोळे हे तर हयात नाही, पण त्यांच्या समर्थकांनी सांगितलेलं आहे की ज्यावेळेस माणिकरावांनी ह्या 4 सदनिका डुप्लिकेट म्हणजे बनावट दस्ताऐवज सादर करून मिळवला त्यावेळेस manikrao kokate हे दिघोळेंचे समर्थक होते. मात्र नंतरून राजकीय महत्वाकांक्षेपोटी माणिकरावांनी कुरघोडी करायचा प्रयत्न केला दिघोळेंवर आणि दिघोळेंनी ही चौकशी लावलेली होती. मात्र त्यावेळेस इतर कोणतीही चौकशी झालेली नव्हती, केस मात्र दाखल झाली. त्याच वेळेस जे साक्षीदार होते, साक्षीदार नंबर 6, त्यांनी असं सांगितलंय कोर्टात की ज्यावेळेस ह्या सदनिका manikrao कोकाटेंना भेटल्या आर्थिक दुर्बल घटक म्हणून, त्याच वेळेस त्यांच्यावर धारणगाव, सिन्नर जवळचं धारणगाव येथे ज्या गायरान जमिनी होत्या त्यातल्या काही जमिनी यांच्या नावावर होत्या, त्यांचा सातबारा तत्कालीन होता, त्यांच्या नावावर होता आणि त्यामुळे ते काही आर्थिक दुर्बल घटक आहेत असं सिद्ध होत नाही आणि न्यायालयाने पण हे जे महत्त्वाचा पुरावा होता तो ग्राह्य धरला आणि त्या आधारे शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्या व्यतिरिक्त माणिकरावांचे जे वडील होते हे कधी काळी कोपरगाव साखर कारखान्यावर संचालक होते. 100 ते 200 टन ऊस हा त्यांच्या सोमठाणे ह्या गावातून कोपरगाव साखर कारखान्याला दिला जायचा असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी manikrao kokate ह्या सर्व केसमध्ये अडकताना दिसत आहे. हायकोर्टाने जरी त्यांना दिलासा दिला पण ह्या केसमध्ये जे काही पुरावे समोर आले ते जर ग्राह्य धरले गेले तर माणिकरावांच्या अडचणी ह्या हायकोर्टातही वाढणार आहेत. प्रवीण ठाकरे, मुंबई तक.